लागली. एखादं जनावर शेतीमध्ये धुडगुसतं दिसलं की चित्याच्या वेगावर त्याच्यावर झेप घ्यायला लागली, त्याचा मुस काढायला लागली, त्याची शेपूट तोडायला लागली आणि मासाहेब जिजाऊंकडे घेऊन यायला लागली सोन्याचं कडं जिंकण्यासाठी. एका दगडात दोन पक्षी मारले जिजाऊंनी. एक शेती उद्ध्वस्त करून जाणाऱ्या जनावरांना तर मारलेच, तर दुसरे स्वराज्यासाठी जिगरबाज मावळे मिळाले. एके रात्री दीड दोनचा प्रहर होता. गड अगदी शांत झाला होता. इतक्यात अचानक पाच सहा पोरांचा गळका ऐकू आला. तसा पहारेकरी धावत पळत पुढे गेला. समोर पाच सहा पोरं होती. एका पोराच्या खांद्यावर भलं मोठं जनावर होतं. पहारेकऱ्याने विचारलं, काय र? तसं एक पोरगं पुढं झालं आणि म्हणालं, मासाहेबांनी दवंडी दिली होती ना व, जो कोणी जनावराची शिकार करल त्याला सोन्याचं कडं देणार आहेत. हे बघा, जनावर घेऊनच आलोय ना व. पहारेकरी त्याला म्हणाला, अरे आता कशा काय आला? उद्या सकाळी यायचं होतं, आता मासाहेब झोपलाय. नाही नाही, त्यासनी भेटल्या बिगर जाणार नाही. अरे येडा का खुळा तू, सांगितलं ना मासाहेब झोपलाय, त्यासनी भेटल्या बिगर जाणार नाही. हा गोंधळ ऐकून स्वतः मासाहेब आला व विचारलं, काय गडबड रे? तसं ते पोरगं पुढं झालं आणि म्हणालं, मासाहेब मासाहेब तुम्ही दवंडी दिली होती ना व, जो कोणी जनावराची शिकार करेल त्याला सोन्याचं कडं देणार आहेत. हे बघा, जनावर घेऊनच आलोय ना व. मासाहेबांनी एकदा त्या पोराकडं आणि एकदा त्या जनावराकडे पाहिलं. मासाहेब म्हणाल्या, अरे आम्ही दवंडीत असं देखील सांगितलं होतं की अख्खं जनावर घेऊन यायची गरज नाही, त्याची शेपूट दाखवली तरी चालेल. तसं त्या पोरानं मान खाली घातली आणि म्हणाला, ध्यानातच बघा राहिलं नाही मासाहेब. आणि काय र, उद्या सकाळी आला असतास तर आम्ही काय तुला सोन्याचं कडं दिलं नसतं का? हे ऐकताच त्या मुलाच्या डोळ्यातनं धसा धसा पाणी येऊ लागलं. तो मुलगा म्हणाला, मासाब सोन्याचं कडं जिंकण्यासाठी नाही, तुमच्या शबासकीची थाप माझ्या पाठीवर पडावी म्हणून आलो होतो. तुमच्या शबासकीची थाप पाठीवर पडली की छत्तीस हत्तींचं बळ येतं. मासाहेब पुढे झाल्या, त्या मुलाचे डोळे पुसले व त्याला त्याचे नाव विचारले. तो मुलगा म्हणाला, तान्हा, तानाजी मालुसरे, उमरेड गावचा जी. त्या दिवसापासून तान्हा जो मासाहेबांचा झाला तो मरेपर्यंत स्वराज्याचाच राहिला. एक कौतुकाची थाप माझ्या तानाजीला घडवणारी ठरली. खरं तर ज्या समाजात कौतुकाची थाप पाठीवर टाकणारी माणसं असतात तिथे नररत्न उगवतात, आणि जिथे ज्या समाजामध्ये कौतुकाची थाप पाठीवर टाकणारी माणसं नसतात तिथे नररत्न उगवत नाही. हा सगळ्यात मोठा अध्याय आहे. खरं तर स्वराज्य हे तलवारीच्या ताब्यात नाही तर शबासकीच्या थाप्यावर उभं राहिले आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
मी नेहमी विचार करते की शिवाजी महाराजांचा जेव्हा राज्याभिषेक चालू असेल, ते जेव्हा त्यांच्या सिंहासनाकडे चालले असतील, त्यांच्या मनामध्ये नक्कीच विचार आला असेल की अरे, जेव्हा कोंढाण्याला तानाजीला जायचं होतं, म्हणजे कोंढाण्याची मोहीम तानाजी घेण्याचं ठरलेलं आहे, तेच तानाजी मालुसरे मोजक्या मावळ्यांना घेऊन कोंढाणा सर करतात, ते तानाजी मालुसरे महाराजांना आठवले नसतील तर नवलच आहे. नंतर पुरंदर जाऊ नये म्हणून मोजक्या मावळ्यांच्या साथीने जे मिर्झा राजांच्या छावणीवर हल्ला करतात आणि ज्यांच्या कंठात बाण लागून ते धारातीर्थी पडतात, ते मुरारबाजी देशपांडे महाराजांना आठवले नसतील तर नवलच आहे. नंतर बहलोल खानाला माफ करून सोडून दिलं म्हणून ज्या प्रतापराव गुजरांवर महाराज ओरडले, ते प्रतापराव महाराजांना आठवले नसतील तर नवलच आहे. आणि इतिहासातील सर्वात मोठी लढाई जी मला वाटते ती म्हणजे घोडखिंडाची लढाई, म्हणजेच पावनखिंडाची लढाई. ती आत्ता मी आपल्यासमोर मांडू शकत नाही, कारण माझे ऑलरेडी दोन कार्यक्रम ठरलेले आहेत आणि ते देखील आठ वाजताच आहेत, आत्ताच आठ वाजले असतील, म्हणून मी आपल्या सर्वांची रजा घेते. धन्यवाद.
धन्यवाद.